कोणत्याही वक्तव्यामुळे कायदा सुव्यवस्था अडचणीत येणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, असं Ajit pawar यांनी Nitesh Raneंना उद्देशून म्हटलंय. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत मुस्लिम लोक होते, पण राणेंनी असं वक्तव्य का केलं माहिती नाही, असं अजित पवारांनी म्हटलंय. देशात हिंदू मुस्लिम दंगली घडवण्याचा काहींचा कट असून मशिदीसमोर वाद्य वाजवणं, मुस्लिमांना शिव्या देण्यामागचं कारण काय, असा सवाल खासदार संजय राऊतांनी केलाय.
ही वक्तव्यामुळं कायदा सुव्यवस्था अडचणीत येणार नाही ह्याबद्दलची काळजी घेतली पाहिजे. आणि जे आपले म्हणजे ज्यांना देशाच्या बद्दल एक प्रेम आहे असा मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर आपल्या भारतात आहे, आपल्या महाराष्ट्रात आहे. आणि त्याच्यामुळं अम, इतिहास आपण जर वाचला, इतिहासात अनेक मोठ्या मोठ्या लोकांनी जी काही पुस्तकं लिहिली आहे, इतिहासाचं संशोधन केलेलं आहे, इतिहासाची माहिती मिळवलेली आहे, खोलवर जाऊन मिळवलेली आहे, त्या सगळ्यात आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्याबरोबर जे काही लोक होते त्याच्यामध्ये मुस्लिम लोक देखील होते. दारुगोळा कोण सांभाळत होतं त्यांचा, कितीतरी उदाहरणं आपल्याला देता येतील. आणि त्याच्यामुळं त्यांनी का असं वक्तव्य केलं, त्यांच्या वक्तव्यामागचा काय हेतू होता ते मला माहिती नाही. परंतु आपल्या देशाबद्दल अभिमान वाटणारा जो जो मुस्लिम घटक आहे तो सगळा तो देशप्रेमीच आहे ना, भारतप्रेमीच आहे, देशप्रेमीच आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर, छत्रपती संभाजी राजांबरोबर सर्व धर्मीय लोक होते, म्हणून ते राज्य निर्माण करू शकले, लक्षात घ्या. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा शत्रू हा फक्त औरंगजेब नव्हता, आदिलशाहीबरोबर लढले, निजामशाहीबरोबर लढले, पोर्तुगीजांशी लढले, ते सगळ्यांशी लढले आणि त्यांनी स्वराज्य स्थापन केलं. पण जे शाळेत गेले नाहीत, ज्यांचं वाचन संस्कृतीशी संबंध आला नाही, ज्यांना इतिहास ज्ञात नाही, ज्यांना फक्त मटणाची दुकानच दिसतात, ज्यांना या देशामध्ये पुन्हा एकदा दंगली घडवायच्या आहेत, ज्यांना हा देश पुन्हा एकदा फाळणीकडे ढकलायचा आहे, अशा लोकांची वक्तव्य आहेत. आणि प्रधानमंत्री मोदी यांना मी पत्र लिहिणार आहे आता की या लोकांना आवरा, नाहीतर तुमच्यावरती दुसरा फाळणीचा ठपका येईल.